श्री स्वामी समर्थ मंडळी, शुभ सकाळ. तर बघा, आता मी आंघोळी वगैरे करून घेतली. स्वयंपाक तर माझा आधीच झाला. म्हणलं हेअर वॉश पण करावा जरा. आज सकाळ सकाळीच केला हेअर वॉश. नाश्ता राहिला माझा, पण ती बघू, मला सध्या भूक नाही. तर मी पहिल्यांदा रांगोळी बनवाय घेणार आहे, कारण आता फक्त परवा दिवशी तर वास्तुशांत आहे. मला उद्या उद्या बहीण जाणार आहे म्हणजे, त्यामुळे आज संध्याकाळी कसल्या पण परिस्थितीत, संध्याकाळी पण नाही, चार वाजता कसल्या पण परिस्थितीत ऑर्डर द्यायची, म्हणजे जाणार आहे आम्ही तिकडं असं ठरलंय. पण बघू पुढचं काय होतंय ते माहीत नाही. तर सध्या तर मी रांगोळी बनवण्यावर फोकस करते. चला बघू. तर बघा, काल साहेबांनी मला थोडीशी मदत केली. पर्पल कलर आहे ना, तो लावू लागितलाय. तर एवढी माझी रांगोळी झाली आणि बरीच बाकी आहे, तर मी पटपट आवरते. मीचं बघा मध्ये मध्ये चालूच असतं.
तर बघा, इन्स्टिट्यूटला जाताना माझी एवढी रांगोळी कंप्लीट झाली आणि आता इन्स्टिट्यूटला जाऊन येते मी, त्यानंतर बाकी उरलेली, कारण आता माझ्या ग्लू स्टिक संपलेल्या आहेत. तर बघा, इन्स्टिट्यूटमधून आले की स्वयंपाक करत करत थोडंसं कंप्लीट करून घेतलं होतं मी. आणि साहेबांनी आठ स्टिक आणल्या होत्या, तर त्यांना दीडशे रुपयाला आठ भेटल्या होत्या आणि अशा चाळीस रुपयाला, सॉरी, चा चारशे रुपयाला चाळीस येतात. म्हणजे बघा किती फरक पडला. पण जाऊ देत आता, असं मला आधीच अंदाज घावायला पाहिजे होतं. मी दोन पॅकेट आणले असते तर मला परवडलं असतं, असं परवडलं नाही. तर त्यानंतर बघा, हेडिंग टाकायचं काम चालू होतं. आणि कसं असतं माहीत आहे का, मला वाटतं मग एकदमच सर्व साहित्य घ्यावं, पण माझ्याकडे एवढं बजेट नसतं, त्यामुळे मी एकदमच खरेदी नाही करू शकत. जेवढं एका ऑर्डरला लागते तेवढंच व वरचीवर आणत असते. आणि ही जरा रांगोळी सर्वात जास्त मोठी असल्यामुळे मला अंदाज गावला नाही. इथं बघा, मोराचा जो डोळा आहे ना, तिथं तर माझा डोळा चुकला होता थोडा, नंतर लक्षात आला. आणि फायनल लुक माझ्या रांगोळीचा असा होता. एवढी एवढी प्रिटी दिसत होती ना रांगोळी, मी तर खूप खुश होते आणि कस्टमर पण माझे खूप खुश होते. सर्वांनी खूप खूप तोंड भरून कौतुक केलं माझ्या रांगोळीचं. आणि पैशापेक्षा पण कौतुक मिळालं ना तर मनाचं खूप भारी समाधान होतं. तर हा फायनल लुक माझ्या रांगोळीचा. आणि व्हिडिओमध्ये आणि फोटोमध्ये एवढा खास दिसत नाही, तेवढा रिअलमध्ये खूप छान दिसतोय.
तर बघा माझा अवतार कसा झालाय. आणि आता वाजले संध्याकाळच्या आठ आणि लाईट सारखीच अधूनमधून जात होते. जेवण वगैरे झाले आमचं, मी भांडी किचन कटा सगळं सगळं आवरले. अधूनमधून लाईट जात होती त्यामुळे. आणि रांगोळी कंप्लीट करून घेतली. कशी झाली याचा मी व्हिडिओ टाकणार आहे. तर आता रांगोळी द्यायला बहिणीच्या इकडे जाणार आहे, कारण बहीण जाणार आहे गावाला. बटन बंद करा ग्लुगनचं. तर चला आता बघू शंभूला पण भेटणं होईल त्याच्या याने. छोटीशी भावली नटापटा करते, थांब तुझ्या मम्मीला नाव सांगते.
तर बघा, मी आणि शंभू एकत्र येणं म्हणजे मस्ती होतच राहते. आणि ही फ्रॉक ना मी शिवलेली आहे, तर किती भारी आहे, म्हणजे मला खूप खूप आवडलेली, कारण त्याच्यावरती मी डिझाईन केली होती. आणि ही ब्लाऊज पीसची फ्रॉक बनवली मी.
नाईट वर्कआउट चालू आहे. अरे बघा, इथं पण नाईट वर्कआउट चालू आहे. मी तर आता मस्त झोपणार आहे. बघा, तुम्ही म्हणताल हिनं असं काय केलंय, तर मी स्कार्फ बांधलंय माझंच, कारण इथं दीदीच्या इथं खूप थंड आहे आणि आज आम्ही शंभूजवळच राहणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.